नवीन घरातला दुसरा दिवस. सुरुवात करायची कुठून, तर पहिला किचनमधूनच केली. तर हे किचन सेट करत असताना काय काय गोष्टी घडल्या ते पुढे शेअर केल्या. प्रवासामध्ये आमच्या कुठल्या कुठल्या वस्तूंचे नुकसान झाली ते सुद्धा मी शेअर केलेलं आहे. मी कुठे राहते हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला अंदाज येईलच आणि जर तुम्ही जवळपास असाल तर आज संध्याकाळी भेटूया नक्कीच. नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर माझ्या आवाजाकडे थोडंसं दुर्लक्ष करा, थोडं पाणी चेंज झाल्यामुळे सर्दी झाली आहे, परंतु मी खूप एनर्जेटिक आहे कारण की मला खूप छान वाटतं आहे आपल्या मराठी माणसांमध्ये येऊन. तर मंडळी, सकाळी उठले, सचिन ऑफिसला गेल्यानंतर म्हटलं चला सर्वात पहिला आपण ज्या ठिकाणी दिवसभरातनं जास्त वेळ असतो तो एरिया साफ करूया आणि तो सेट करून घेऊया, ते म्हणजे किचन. तर किचन सेट करणं माझ्यासाठी हा ॲक्च्युअलमध्ये खूप मोठा टास्क होता, कारण की तुम्हाला माहिती आहे ह्या ठिकाणी कुठलाही फर्निचर नाही आहे. तर कालच मी भांड्याची रॅक आणली होती. मला सर्वांनी विचारलं, ताई ती भांड्याची रॅक कितीला मिळाली? तर भांड्याच्या रॅकमध्ये 2-3 ऑप्शन्स होते, त्यातलं मी हा सिलेक्ट केला. तर एक 1500वाली पण होती, तर ही 2000वाली आहे, त्यांनी 2500 सांगितलेली, पण मी कढाई पण घेतली त्यांच्याकडून आणि 2-3 वस्तू पण आणि पाहिले होते, पण मी कढाई आणि रॅक घेतली, म्हणून सगळं मिळून मला 2700 रुपये द्यावे लागले. कढाई ती 1000 रुपयाची आहे, पण त्यांनी मला त्याच्यामध्ये पण डिस्काउंट दिला. तर मला माहिती नाही ती मला महाग लागली की काय, पण हेवी भरपूर आहे. इवन कढाईसुद्धा खूप हेवी बेस आहे. यामध्ये ना स्टीलच्या कढईमध्ये बेसिकली स्वयंपाक चिटकतो, भाजी चिटकते असं मला माझ्या मैत्रिणी सांगतात, पण यामध्ये मला कुठलाही तसा अनुभव आलेला नाही आहे. तर अजून वाफेवरची भाजी आपण केली नाही आहे, पण वरण फोडणी दिलं, मला छान वाटलं, मस्त वाटलं. मूवर्स पॅकर्स थ्रू आपण खूप महागड्या, खूप एक्सपेन्सिव्ह गोष्टी पाठवल्या होत्या, पण हे म्हणजे माझ्या जीवाचा तुकडा होता आणि त्याचाच तुकडा झाला. मला खूप वाईट वाटलं, मी काय सांगू तुम्हाला. ज्यावेळेस माझ्या बाळाचा 2 वर्षाचा वाढदिवस झाला होता त्यावेळेसचं हे आहे.
मी इतक्या सिक्युअरली पॅक केलं होतं, त्यांच्या भरोशावर पण ठेवलं होतं, तरीसुद्धा माझ्या बाळाचा एक पाय तुटला. नशिबाने माझं हे राहिलं, त्यामुळे ॲटलिस्ट हे तरी मी पटकन हे करून घेते, फ्रेम करून घेते, नाहीतर पुढच्या वेळी हे सुद्धा तुटू शकतंय. खूप वाईट वाटतंय खरं तर. आपण करू शकतोय हे. माझी एक फ्रेंडच आहे, तिच्याशी कोटेशन घेऊन मी हे बनवू शकते प्रॉपर एकदम, परंतु आपण स्वतः जे हाताने बनवलेलं असतंय त्याचं एक वेगळं कौतुक असतंय आणि एक वेगळा जिव्हाळा असतोय. तुम्हाला माहिती, मला ना अशा गोष्टी फार आवडतात ज्या आपण आपल्या हाताने करतो. असं डायरेक्ट विकत आणण्यापेक्षा हाताने बनवलेल्या गोष्टीमध्ये खूप जीव असतो. त्यात आणि माझ्या बाळाचं दुसऱ्या वर्षाचं होतं हे. पण मी फार उशीर केला हे सगळं फ्रेम करायला, पण मी आता वेळ नाही करणार, मी आता पटकन ह्याची फ्रेम करून घेणार आहे.
खूप वाईट वाटतंय. पण तुम्हाला काय वाटतंय, मी पुन्हा हे त्याचे पाय बनवावे का? कारण की त्याचा हात जो आहे तो 2 वर्षाचा आहे आणि आता तो 3 वर्षाचा होत चालला आहे, मग त्याचा पाय आता मोठा झाला आहे. तर तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट करून सांगा. अजून अनबॉक्सिंग करायच्या सगळ्या गोष्टी, अजून काचेच्या काय काय फुटलेल्या आपण ते पण बघूया.
माझ्या बाळाचं मी हे हात बनवलं होतं प्लास्टर ऑफ पॅरिसनं आणि आपल्या पिठाचा गोळा असतो ना त्याच्यामध्ये त्याचे हँड प्रिंट्स घेतले होते. तर ठीक आहे, वाईट वाटलं पण असं काय नाही आहे, माझ्या बाळाचा हात राहिला ते खूप महत्त्वाचं. तर मंडळी, काचेच्या वस्तू ज्यावेळेस आपण पाठवल्या होत्या त्यातनं फक्त 1-2 माझे ग्लास तुटलेले आहेत, बाकी 4 ग्लास उरले. डीमार्टमधून घेतले होते हे 100 रुपयावाले काचेचे ग्लासेस, त्यामुळे काय वाईट नाही आहे, आपण पुन्हा ते सेट घेऊ शकतो. बाकी कुठलाही सेट खराब झालेला नाही आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. तर ही एक आहे म्हणजे ग्लास आणि एक मी कचऱ्याच्या बादलीत टाकून दिली. तर वैशूचा सारखा जीव त्या शिवचरणच्या पायातच अडकलेला आहे. ती म्हणते आई पुन्हा बनवूया, तर ते मला फ्रेम बनवायला अवघड जाईल. तरी पण तुम्हाला काय वाटते मला कमेंट करा. आणि जर तुम्हाला या व्हिडिओची लिंक हवी असेल ना, मी ते कसं बनवलं होतं, तर कमेंट करा, मी त्याची लिंक पण देईल. तर मंडळी, मी काय केलं, ते सगळे भांडे ना जे रॅकमध्ये लावायचे, म्हणजे आपण जिकडनं जे भांडे पाठवले होते ते सगळे पहिला मी धुवून घेतले, कारण की ना तेलकट तुपकट झाले होते प्रवासामध्ये, धूळ पण लागली होती. सगळे भांडे मी घासून घेतले. मला म्हणजे पूर्ण अर्धा दिवस गेला भांडे घासण्यामध्ये.
हां, ओके,
आणि वैशूने मला छोट्या छोट्या गोष्टी मदत केल्या, जसे की डबे वगैरे आणून देणे, बॉक्स जे होते ना ते फोल्ड करून ठेवणे, तर त्याची मला खूप हेल्प झाली.
डन.
आणि राहिला प्रश्न वैशूच्या स्कूलचा, तर मी उद्या चालली आहे ॲडमिशनसाठी. आज मला वेळ नाही मिळाला आणि सचिन पण बिझी होता आणि शाळेमध्ये गरबा फंक्शन होतं. तर मी कुठल्या शाळेत ॲडमिशन घेते हे तुम्हाला मी कळवेनच लवकर, पण असं वाटते की शाळेचं नाव सांगू का नको सांगू, कारण की चांगले लोकं तर मला बघतायत, मला ब्लेसिंग्स देत आहेत आणि माझ्यासाठी आनंदित पण आहे, पण त्याचबरोबर शाळेचं नाव सांगितलं तर काही वाईट गोष्टी पण घडू शकतात.
जा.
तरी पण बघूया काय होते, मी नक्की शेअर करेल जसं जमेल तसं. हां, तर मंडळी, आता आपले किचनची रॅक बऱ्यापैकी सेट करून झाली आहे, तरी छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्या इकडच्या तिकडच्या चालूच आहे. तर दुपारचे जवळपास 3-4 वाजेपर्यंत हे सगळं चालू होतं. फायनली किचन कट्टा धुवून झाला आणि सगळं सेट झालं. संध्याकाळ होत चालली आहे. तर अशापैकी मी हे किचन सेट केलं आहे. आणि हां, हे फायनल सेट नाही आहे, मी ते अजूनही सांगते. किचनमध्ये ग्रॉसरी भरलेली नाही म्हणून भांडे रिकामे आहेत. सचिनला 10 तारखेला सुट्टी आहे, त्यावेळेस कदाचित काही चेंजेस होऊ शकतात. अजून खाली कार्डबोर्ड किंवा हे लावायचं आहे, कॅरीबॅग लावायची, म्हणजे किचन रॅक आपली गंजणार नाही, ती स्टीलची आहे. तर बघूया कसं कसं होतं आहे. हे फक्त मी सेट करून ठेवलं आहे जेणेकरून जेव्हा तेव्हा ते आयडिया येईल आणि आपण पुन्हा त्याच्यामध्ये चेंजेस करू शकेल. तर अजून यामध्ये तुम्हाला काय वाटते की मी चेंजेस करावेत हे मला कमेंट करा आणि कसा सेटअप वाटला ते पण सांगा.
सगळ्या
घरभर पसारा होता म्हणून एकदाच लावून दिलं, नंतर काय चेंज केलं तर ते कळवेन. तर म्हणजे इतकं सुंदर ब्युटिफुल व्ह्यू आहे ना, माझ्या बाल्कनी, विंडो सगळीकडनं ते डोंगर दिसतं पंचवटीचं. पण मला ते अजून एक्सप्लोअर करता येत नाही, कारण की घरामधला पसाराच माझा काय संपत नाही आहे. अजून माझे काही दिवस यात जाणार आहे. हॉल पूर्णपणे सेट करायचा आहे. मी विचार करते आहे सोफा तर मी घेणारच आहे, पण त्याच्या आधी म्हणजे सोफा लगेच नाही घेणार, कारण भरपूर खर्च झाला आहे, तुम्हाला पण माहिती आहे. तर मी विचार करते की इंडियन बैठक स्टाईल करूया काय. तर या फ्लॅटमध्ये इंडियन बैठक स्टाईल कसं वाटेल हो, कोणाकडे आहे काय मला कळवा.
मला माहिती आहे
या एरियामध्ये बरेच लोक मला बघतात, पण मी त्यांना अजून ओळखत नाही आहे. तर इथे दांडिया असतात, मी तुम्हाला दाखवलं आहे. तर तिथलं कोणी मला फॉलो करत असेल तर मला नक्की कळवा, आपण हवं तर भेटूया सायंकाळी. तर सगळं आवरलं, सगळे दांडिया खेळत होते, पण ओळखीचं कोणी नव्हतं. वैशू लाजत होती म्हणून आम्ही बाहेर आलो पाणीपुरी आणि दाबेली खायला. आज पाचवी माळ होती म्हणून घरातलं सगळं आवरलं, थोडा उशीरच झाला होता. तर 7:30 7:45च्या दरम्यान मी अखंड ज्योत प्रज्वलित केलेली आहे. तसा कळस असतोय आणि एक ज्योत असते माझ्या घरी, पण यावर्षी एवढंच. चला तर मंडळी, आजचा व्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला नक्की कळवा.